खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 18 मध्ये राहुल बोळकोटे मित्र परिवाराच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि मधुमेह तपासणी शिबिर घेण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी मुख्यमंत्री, पद्मविभूषण खासदार शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 19 मधील वेणुगोपाळ नगर कुमठा नाका येथील मारुती मंदिरात पक्षाचे वैद्यकीय सेलचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक राहुल बोळकोटे, बळीराम एडके, बंडू शिंदे यांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचा भेटवस्तू, छत्री आणि गुलाब पुष्प देऊन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महापौर, प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria हे होते. प्रारंभी प्रास्ताविक प्राध्यापक राहुल बोळकोटे यांनी केलं. यावेळी सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीनं शाल आणि नॅपकिन बुके देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी महापौर नलिनी चंदेले, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद शिकलगार, वैद्यकीय सेल शहराध्यक्ष आशम फुलमामडी, उपाध्यक्ष VD Gaikwad, Pramod Bhawal, खजिनदार सुनील इंगळे, सरचिटणीस सुरेश कुंभार, बिरप्पा बंडगर, अक्षय जाधव, महिला उपाध्यक्षा मोनिका सरकार, विद्या हक्के, जयश्री गवळी, संध्या गवळी, रिजवान शेख, लाडजी नदाफ, लक्ष्मण भोसले, मल्हार शिंदे, समर्थ लवटे, सुरेश सरडे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रशांत बाबर, ॲडव्होकेट UN Beria, माजी महापौर नलिनी चंदेले, शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपले विचार मांडले.
आणि प्रत्येकजण आपल्या पद्धतीने जे काय ते काम करतो. ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद असावा असं बळीराम एडके आम्हाला सांगायचे सर, आपल्याला मोठ्या लोकांचा आशीर्वाद लागतो साहेब नेहमी, आणि त्यांच्याजवळ आपण बसलं बसलं पाहिजे. आता तुमच्या परीचं काय काम आहे ते त्या सांगितलं. आम्ही म्हणलं ठीक आहे, हे द्यायला हरकत नाही. मात्र हे त्यांची काय ते भरपूर माझ्या काय आता बघतो सर, ज्येष्ठ हे सगळे रिटायर्ड आहेत बहुतेक सगळे, जवळपास रिटायर्ड चांगल्या ऑफिसमधून आपल्या आपल्या त्याच्यातून ते निघालेत आणि सदन घरचे लोक आहेत. आणि मला आनंद वाटला की आपण आपला चेहरा म्हटलं की असं ते अजूनही तुम्ही 100 वर्ष जगणार हे दिसतं चेहरा, अजून काही तुमच्या चेहरा असं वाटत नाही की फार आजारी आहे किंवा फार दुःख आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला प्रदेशकडनं पण ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यासंदर्भात आदेश होते. त्याच अनुषंगानं बोळकोटे सरांनी खरटमल साहेबांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी पार्टीच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या आणि सर्व सन्माननीय सदस्यांच्या सदिच्छा आणि सदिच्छा यांच्या अनुषंगानं आदरणीय पवार साहेबांना आयुष्य निरोगी व सदृढ राहावं आणि तसेच आदरणीय साहेबांनी दीर्घायुष्य लाभावं यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माध्यमातून आम्ही पवार साहेबांचं दीर्घायुष्य लाभो यासाठीही आपण सगळ्यांनी मिळून इथे आपण प्रार्थना करू आणि या हनुमानचरणी आपण एक प्रार्थना करू की आपण पवार साहेबांचं शतायुष्य हो आणि त्या त्या टायमाला शतायुष्य कार्यक्रमालाही आपण सगळ्यांनी उपस्थित राहो, हीच आपणास मी एक हनुमानचरणी प्रार्थना करतो. आणि तसेच आमचे
या प्रसंगी सना पॅथॉलॉजी लॅबचे प्रमुख तांबोळी यांच्या सहकार्यानं 84 ज्येष्ठ नागरिकांची मोफत मधुमेह तपासणी करून त्यांना त्याचा अहवाल देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इम्तियाज वळसंकर यांनी तर आभार मल्हार शिंदे यांनी मानले.